तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
तीन ठिकाणी पुलाचे बांधकाम, ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे नागरिक संतप्त. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात सध्या तीन ठिकाणी पुलाचे बांधकाम आणि काही भागांमध्ये सिमेंट रस्त्याचे काम सुरू आहे. परंतु या सर्व कामांमध्ये ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणावर मनमानी होत असल्याचे स्थानिक नागरिकांनी आरोप केले आहेत. नागपूर, खामगाव आणि इतर तालुक्यांतील ठेकेदारांनी हे काम हाती घेतले असून त्यांनी गुणवत्तेचा विचार न करता फक्त औपचारिकता पूर्ण केली आहे, असा स्थानिकांचा आरोप आहे. आदिवासी भागातील दुर्लक्षामुळे प्रश्नचिन्ह. सोनबर्डी, दयालनगर आणि आजूबाजूच्या आदिवासी भागांमध्ये हे काम सुरू आहे, परंतु या भागात अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याने कामांची गुणवत्ता तपासली जात नसल्याचे समोर आले आहे. काही पुलांमध्ये नदीनाल्याची रेती तर काही ठिकाणी रॉयल्टीशिवाय मिळालेली पुरणाची रेती वापरली गेल्याचे सांगितले जात आहे. पायाभरणीच्या कामात वापरलेले स्टील, त्याची जाडी आणि दर्जा याविषयी सुद्धा शंका उपस्थित केली जात आहे. या कामांचे ठेके नागपूरच्या तसेच खामगाव तालुक्याच्या ठेकेदारांनी घेतले आहेत. खान आणि राठी या ठेकेदारांची नावे स्थानिकांमध्ये चर्चेत आहेत. या ठेकेदारांनी एस्टिमेट आमीनुसार काम केल्याचे नागरिकांनी निदर्शनास आणले आहे. काम पूर्ण होण्याची मुदत संपल्यानंतरही अनेक ठिकाणी काम अपूर्ण आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे प्रश्नचिन्ह. सामान्यतः पुलाचे काम टप्प्याटप्प्याने होते. पाया खोदाई, स्टीलचे जाळे बसविणे, सिमेंटचे मिश्रण तयार करणे आणि त्याची चाचणी घेणे. मात्र या ठिकाणी असा कोणताही तपासणीचा पुरावा आढळत नाही. संबंधित अभियंते आणि ठेकेदारांनी काम चालू असताना फोटो काढून अधिकाऱ्यांना सादर केल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात गुणवत्तेची तपासणी झालीच का, हा मोठा प्रश्न आहे. काही ठिकाणी सिमेंटच्या वापरात स्थानिक आणि निकृष्ट दर्जाच्या कंपनीचे उत्पादन वापरले गेल्याचीही शंका उपस्थित केली गेली आहे. कामाचा इंच किती आहे, पाया किती खोल आहे आणि किती स्टील वापरले गेले याचे स्पष्ट उत्तर देण्यास कोणताही अधिकारी तयार नाही, असे नागरिकांनी सांगितले. जनतेची मागणी, गुणवत्ता तपासणी होईपर्यंत बिल रोखावे. स्थानिकांनी मागणी केली आहे की या सर्व कामांची गुणवत्ता तपासणी करण्यात यावी आणि त्यानंतरच ठेकेदारांना बिल अदा करावे. कारण या भागातील जनता आदिवासी असून त्यांच्या भागातील विकास कामांमध्ये वारंवार फसवणूक होत असल्याचा त्यांचा आरोप आहे.
यासंदर्भात जळगाव उन्नती चॅनेलने देखील व्हिडिओद्वारे हे प्रकरण प्रकाशात आणले आहे. या वृत्तामुळे स्थानिक प्रशासनावर कामांची तपासणी करण्यासाठी दबाव वाढला आहे. शेवटी संग्रामपूर तालुक्यातील या तीन पुलांचे आणि सिमेंट रस्त्यांच्या कामांचे खरे स्वरूप तपासले गेले नाही तोपर्यंत ठेकेदारांना पैसे देऊ नयेत, अशी ठाम भूमिका स्थानिक नागरिकांनी घेतली आहे. गुणवत्तेचा बळी देऊन विकासाचे नाव घेणाऱ्या ठेकेदारांविरोधात कठोर कारवाई होण्याची मागणीही आता जोर धरत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.